वरणगाव फॅक्टरीत दत्त जयंती उत्सवाचे आयोजन. वरणगाव आयुध निर्माणी वसाहत मध्ये स्नेह संवर्धन मंडळातर्फे सार्वजनिक दत्त जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. डिसेंबर वीस ते डिसेंबर सत्तावीस पर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात अभिषेक, गीता पाठ पठण, विष्णू सहस्त्रनाम, दत्त जन्मकथा तसेच राघवेंद्र पांडे व स्मिताताई अलोणी यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी फॅक्टरीचे महाप्रबंधक अजय कुमार सिंह यांच्या हस्ते दत्तमूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन स्नेहसंवर्धन मंडळ अध्यक्ष आशिष जोशी, उपाध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, कोषाध्यक्ष बाळासाहेब काटे व सचिव विवेक नाखरे, धनंजय कुलकर्णी, अरविंद ब्रह्मे, श्रीकांत जोशी, आशिष कुलकर्णी व कार्यकारिणीने केले आहे. Divya Maharashtra News करिता.
दरवर्षीप्रमाणे दत्त मंदिरात सार्वजनिक श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. या उत्सवाची सुरुवात दिनांक वीस डिसेंबरपासून सुरू झालेली आहे आणि सव्वीस डिसेंबरला दत्त जयंतीनिमित्त दत्त जन्माचं कीर्तन होणार असतं. या सप्ताहामध्ये पहिले चार दिवस राघवेंद्र देशपांडे यांचं कीर्तन आहे आणि नंतरचे तीन दिवस सौभाग्यवती स्मिता अलोणी पुणे यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे. हा उत्सव गेले एकोणपन्नास वर्ष या आयुध निर्माणी वसाहतीत असतो, सुरू असतो. उत्साहात इथे भाग भाविक भक्त येत असतात आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या परिसराला एक विशेषच शोभा प्राप्त होते. या कार्यक्रमामध्ये नारदीय कीर्तन परंपरेप्रमाणे कीर्तनाचं आयोजन केलं जातं. या कीर्तनाची ही एकोणपन्नासावं वर्ष आहे आणि या कार्यक्रमाला या परिसरातील सर्व भाविक भक्तांचं, सर्व युनियन असोसिएशन, क्रेडिट सोसायटीचे संचालक, माननीय माननीय महाप्रबंधक आणि सर्व अधिकारीगणाचं मोठ्या उत्साहाने आम्हाला सहकार्य मिळत असतं. असं सहकार्य आपण सर्वांनी करावं ही अपेक्षा आहे. आणि सत्तावीस तारखेला या उत्सवाची सांगता महाप्रसादाने होते. या महाप्रसादानिमित्त या परिसरातील सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महाप्रसादाचा लाभ घेतात. आपण सर्वांनी पण या भाविक भक्तांनी येऊन आपल्या या प्रसादाचा लाभ घ्यावा आणि हा उत्सव उत्साहाने साजरा करावा आणि आम्हाला सहकार्य करावं ही स्नेहसंवर्धन मंडळाच्या वतीनं मी करबद्ध प्रार्थना करतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
म्हातारपणात तरी जरा आरामात खुर्चीवर बसून खावं वाटतं की नाही? जे आपण जगतो, उद्याचा सूर्य काहीतरी चांगला आशेचा किरण घेऊन येईल म्हणूनच जगतो. जीवाला सुख हवंय पण साधन मिळत नाही.
आड खाऱ्या पाण्याचं किंवा विहीर समजा खारं पाणी आहे, त्याच्यात कसा घोळा टाकावा म्हणजे गोड पाणी मिळेल हो? मराठीत म्हण आहे, तुपात घोळा साखरेत घोळा, कारलं अगदी बरोबर आहे. आमच्या भागातल्या महिला नवऱ्याकडे बघून म्हणतात किती घोळा कडू ते कडू आहे की नाही? जो त्याचा स्वभाव जाणारा नाहीये. अनित्यम असुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम, श्रीमद भगवद्गीता. अनित्यातून नित्याचा विचार नाही करता येत मंडळी. अशाश्वतातून शाश्वताचा विचार नाही करता येत. असं सुख मिळवण्यासाठी काय करावं? संतांनी तेच केलं. एका भगवंताला, एका सद्गुरूंना ते शरण गेले. पण तो सुखरूप आहे, आनंद रूप आहे. लक्षात घ्या. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, वापर कुमार देवीवर, वापर कुमार, वापर कुमार देवीवर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व.